2024च्या IPLचा हंगाम सुरू झाला, चर्चा सुरू व्हायला लागल्या, खेळाडू कोणकोणत्या संघाकडे जाणार याची तपासणी वगैरे सगळं सुरू झालं. चर्चेत होती दोन नावं, ते म्हणजे महेंद्रसिंग धोनी आणि रोहित शर्मा. पण ऐनवेळी रोहित शर्मा यांची जागा घेतली हार्दिक पांड्या यांनी आणि चेन्नईची जागा कॅप्टन्सीची घेतली गायकवाड यांनी. आता ह्या दोघांचंही जर आपण त्या सगळा हंगाम पाहिला तर या हंगामात तुलना व्हायला लागली गायकवाड आणि पांड्याची. गायकवाड किती रिस्पेक्ट देतो आणि हार्दिक पांड्या रोहित शर्माला कशी वागणूक देतो. खरं म्हणजे जेव्हा कप्तानसी बदलली, कॅप्टन्सी बदलली, तेव्हापासून टीकाचा भडीमार हार्दिक पांड्यावर सुरू व्हायला लागला. सगळीकडून त्याला ट्रोल करण्यात यायला लागलं. तो खेळायला आला तरीही हशा व्हायचा, खेळाडू पिचवर आला तरी हशा व्हायचा, बॉलिंग करायला लागला तरी हशा व्हायचा, बॅटिंग करायला लागला तरी हशा व्हायचा. पण तो शांत राहिला, शांत संयमी ठेवून मनाला त्याने आवर घातला आणि आपल्या कामावर तो फोकस राहिला. सरते शेवटी समीकरणं बदलली, पण त्याच्या गेल्या 6 महिन्यात जीवनातील जे काही चढ उतार होते ते थांबायचं नाव घेत नव्हते आणि ह्या सगळ्यांमध्ये त्याचं सगळीकडून मोरल डाऊन होत होतं. ती जी महत्त्वाकांक्षा जी होती ती सगळी खचली होती. अशामध्ये बायकोच्या चर्चा ही त्याच्या उधाण घेत होती. आता ह्या सगळ्यांमध्ये IPLमध्ये चालला तरच वर्ल्ड कपमध्ये स्थान मिळेल अशी सगळी चर्चा सुरू असताना त्याचा फॉर्म बिघडलेला होता, सगळ्या दबावात होता, पण तरीही वर्ल्ड कपमध्ये त्याला टीममध्ये स्थान मिळालं आणि 29 जूनच्या रात्री त्यांनी जे काही करून दाखवलं, अर्थात 6 महिन्याच्या सगळ्या ट्रोल्सला त्यांनी दिलेलं ते एक समर्पक उत्तर होतं. त्याच्या कामगिरीतून असंही म्हणतात की कोणीही तुमच्या सोबत नसलं तरी टॅलेंट, तुमचं टॅलेंट नेहमीच तुमच्या सोबत असतं. त्याच टॅलेंटने पुन्हा सकारात्मक दृष्टिकोन त्याच्याबद्दलचा बदलला. या सगळ्याबद्दल त्याचा प्रवास आणि इतर घडामोडी आणि या सगळ्यातून आपण काय शिकायचं या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. कारण आपली टॅगलाईनच आहे, किती होऊ दे ट्रोल तरी भावा बिनधास्त बोल. आणि ट्रोल झालेल्या माणसाचं जीवन कसं बदलतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्यामुळे अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता या विषयाकडे वळूया. ह्या विषयाकडे पाहताना त्याच्याकडून काय शिकायचं, जसं आपण धोनीला कॅप्टन कूल म्हणतो, तो कधी रिॲक्ट होत नाही, त्याच्यावर टीका हो काही हो तो रिॲक्ट होत नाही. पण दुसरीकडेच विराट कोहली असेल, हार्दिक पांड्या असेल, या सगळ्या खेळाडूंना, अग्रेसिव्ह खेळाडूंना सहसा सहन होत नाही आणि ते लगेच रिॲक्ट होतात. आता या रिॲक्ट होण्यामध्ये त्यांची जी इमेज तयार झाली आहे रागीटपणाची, ती इमेज असल्यावरही अशा परिस्थितीत स्वतःला संयमी ठेवणं, कोणत्याही टीकेला उत्तर न देणं, कोणत्याही ट्रोलला पर्सनली घेऊन त्याला उत्तर न देणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते कोणत्याही खेळाडूसाठी किंवा सेलिब्रिटीसाठी. आता अर्थात IPLचा हंगाम जो काही गाजला त्याच्यानंतर म्हणजे जवळपास जानेवारीपासून जर आपण आलेख पाहिला, जवळपास म्हणजे 5-6 महिन्यापासून, तर त्याच्यावर सतत टीका आहे, सतत टीका, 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 टीका आणि हे इतकं वाढत चाललं होतं की तो कुठे व्यक्त व्हायलाही घाबरायला लागला होता, म्हणजे तो व्यक्त होणंही त्यानं बंद केलं होतं. अशा परिस्थितीमध्ये जे काही वर्ल्ड कप आहे, 2020 वर्ल्ड कप, यामध्ये त्याला स्थान मिळतं, त्याची बऱ्यापैकी कामगिरी असते. पण जेव्हा सामना, शेवटचा सामना येतो, सामना रंगतदार होतो आणि या सगळ्या समीकरणात शेवटची वर बऱ्याच जायला वाटते की बुमराला द्यायला पाहिजे होती. अशा वेळेस मात्र बॉल रोहित शर्मा, तोच रोहित शर्मा ज्याची कप्तानसी हार्दिक पांड्याला गेली होती आणि रोहितचे सगळे जे फॅन होते ते कुठेतरी नाराज झाले होते आणि ते हार्दिकला नाव ठेवत होते. त्याच रोहित शर्माने हार्दिकच्या हातात शेवटच्या ओव्हरचा बॉल दिला. अर्थात ह्या सगळ्याचं प्रेशर या दोघांवरही होतं, पण शेवटची ओव्हर आपण सगळ्यांनी अनुभवली. शेवटच्या ओव्हरमध्ये जे काय घडलं त्याचे प्रत्येक चित्र सोशल मीडियावर एक एक सेकंदाचा एक एक क्षण टिपलेला आपल्याला दिसतो आणि ते सतत 24 तास होऊनही सगळं काही तसंच दिसतंय. पण यामध्ये जो चेहरा होता हार्दिक पांड्याचा, सगळ्या ओव्हरभर पहिले विकेट मिळाल्यावरही त्याच्या चेहऱ्यावर कोणतंही हसू नव्हतं, कोणतंही एक्सप्रेशन नव्हते. पण शेवटचा बॉल टाकल्यानंतर तो जसा जमिनीवर खाली बसला, त्याच्यानंतर जो इतरांच्या गळ्यात पडत होता, त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते, तेव्हा मात्र त्यानं सगळं जग जिंकलं होतं. आणि त्यानंतर तो ज्या पद्धतीनं व्यक्त झाला, सोशल मीडियावर व्यक्त झाला, त्यातून अनेक गोष्टी आपल्यासमोर येतात. कितीही आपल्या विरुद्ध जग गेलं तेव्हा आपण आपल्या प्रामाणिक हेतूनं आपल्या कामावर फोकस्ड राहिलं, कितीही काहीही झालं जीवनात, चढ उतार कितीही आले तरी आपण आपल्या कामाशी एकरूप राहिलं, आपल्या टॅलेंटला धरून त्याच्यावर काम केलं, आपल्या महत्त्वाकांक्षेवर काम केलं, तर निश्चितच एक दिवस जे लोक आपल्याला नाव ठेवत असतात तेच लोक आपले स्टेटस ठेवायला लागतात. कारण स्टेटस ठेवण्यासाठी स्टेटस निर्माण करावं लागतं आणि ते निर्माण करण्यासाठी संयम जरी तितका महत्त्वाचा असला तरी त्याहीपेक्षा सतत सातत्यपूर्ण काम करत राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. हार्दिक पांड्याची कालच्या मॅचमधली सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट तुम्हाला कोणती वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.